आहा, अडकान सुजली दाड सजनी रसा रसा हान ग. थांबा थांबा थांबा, असं मधून कुठं पहिल्यापासून व्हिडिओ बघावा लागतोय. रिवाइंड. नमस्कार मंडळी, मी तुमचाच आवडता बेधुंद Vijay Mane. व्हिडिओत गाडी दिसते, गाडीत सामान दिसतंय, म्हणजे रानभोजनाचं नियोजन. व्हिडिओ काहीतरी वेगळा दिसतोय, एक वेगळ्या पद्धतीत शूट करायचा प्रयत्न केलाय. प्रयत्न कसा आहे तो बघा आणि मला कळवा. आलोय काळगावात, काय असणार आहे सगळं इंटरेस्टिंग तुम्हाला सांगणार आहे. वा चाललोय आता डोंगरात पवनचक्कीच्या वाटेवरती, आणि वाटेत जो निसर्ग येणार आहे तोही टिपण्याचा प्रयत्न करणार आहे. स्टे ट्यून, मजा येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. काळगावात यायची माझी पहिलीच वेळ. फार मोठं गाव, गावात बँक, गावात मेडिकल, गावामध्येच तुमच्या कॉलेज, सगळ्या सुखसुविधा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यो व्हिडिओ दिसतोय तो मनाला भुरळ पाडणारा निसर्ग. हा हा हा. घाटातला वळणा वळणाचा रस्ता पार पाडत आम्ही एकदम डोंगराच्या टुचकोळीला पोचलो. आणि बघतोय तर काय, पुढं मस्तपैकी ये दिल मांगे मोर. वै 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 वै, मस्तपैकी मोरानं आम्हाला दर्शन दिलं आणि आमचं मन एकदम मंत्रमुग्ध झालं. फायनली आम्ही मुक्कामाच्या जागावर पोचलो. टोकावरती भैरीचं छान मंदिर आहे, बाजूला पिपरीचं खूप जुनं झाड आहे. त्या झाडाखाली आम्ही आमचा थांबा घेतला.
आहा.
हिरव्या गर्द निसर्गातला रानमेवा, अर्थात करवंद, जांभळं, तोरणं असा समृद्ध आमचा भाग. आजोबांनी फार लहान असताना टोका बनवायला शिकवलेला, तोच टोका बनवला आणि त्यात करवंद गोळा केली. टोका म्हणजे पानांनी बनवला द्रोण बरं का.
What? हा करवंद.
<laughs>
अरे चूल पेटवायचा माहितीये, टाकी माझीच गेली आमच्या लास्ट.
क्या बात है. <laughs> तर आम्ही करवंद काढून येईपर्यंत इथे चूल पेटलेली आहे आणि आता इथे नियोजन होणार आहे मस्त सुकं पाताळाचं. हे बघा, इतकं गर्द झाड आहे आणि त्या झाडाच्या बुंद्याची आम्ही चूल धरली आहे. क्या बात आहे, मजा येणार आहे. अंधारात अजून थंडी वाढणार आहे, तर एक वेगळा अनुभव असेल. तर जाऊन तुम्हाला दाखवतोय. लाकडं शोधायची, लाकडं शोधा, त्याशिवाय जेवण बनणार नाहीये. एकीकडे लाकडं शोधायची चाललीत. हा बघा, दादांनी पाणी ओतलंय. पोरांनी मोकळ्या जागेत आपला डाव मांडला. आणि बघा इकडं पोरांच्या आयांनी आजूबाजूच्या करवंदीच्या जाळ्या पिंजून काढल्या. रानमेवा नाही काय, गोळा केलाच पाहिजे.
Oh my God.
बाबो, गावठी कोंबड्याचा रस्सा म्हणजे एक वेगळं सुख. आणि ती बी रानामध्ये. बघा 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 कसल्या जाळामध्ये कोंबडा खुलून उठलाय. दिवस आता थोडा मावळला. मग आजीनं सगळ्या तिथल्या नातवंडांची गाण्याच्या भेंड्या, नावांच्या भेंड्या अशी मोहीम चालू केली. अर्थात अंधारात कोणी लेकरू धडपडू नये म्हणून. तर दुसरीकडं जेवणाचा एक एक आयटम बनत होता. पाताळ बनलं होतं, भात अगदी बनला होता, राहिली बारी ते सुक्याची. हे बघा काय ते पीस, काय तो रसा, ओके म्हणजे जाई समद.
Aha.
चिकना मस्त शिजलाय और इथं आळवणी को उकळ्या फुटली आहे.
Wow.
पोरांच्या पोटामध्ये पण उकळ्या फुटल्या. बघा कावळ्यामध्ये कशी बसली त्या चिमणीची पिल्ल. बिचाऱ्यांच्या डोळ्यात बघा, तिकडे तिकडे डोळ्यात बघा काय ती भूक. एक एक झुरका मारा, बरं वाटतंय जरा. अंगाशी पाडू नका खाली, कोंबड्याने जीव दिला आपल्यासाठी, पाडायचं नाही त्याला. ये प्राण व्यर्थ ना जाय. मस्त लागते हान तू. हा हा का ते शिंबूड कळला पाहिजे. अंगाशी. द्या पाय, ही बारकीला दे, बारकी हान वाढ वाढ तू अंगाशी. हा अमावस्येची किर रात, त्यात इकडं पाताळ, इकडं सुक. भाताचा टोप तिथं ठेवलाय काढून. आणि हे बघा, हे आमचं आळणी, हे आळणी आहे. इथं ते दाबायचं असं आळणी लगेच दिसते उठून.
सगळं शिजेपर्यंत पांडुरंग दादांनी गवळणीचा मस्त सूर धरला.
मुरली वाजवितो काना कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे काना रे, तुझ्यासाठी आले वनात काना, तुझ्यासाठी आले वनात. फायनली रात्रीच्या नऊ वाजता जेवण तयार झालंय. रात्रीच्या नऊ वाजलेत, पण रानात असल्यामुळे असं वाटतं की बारा वाजलेत. किड्यांचे किर्र आवाज. ही बघा गँग सगळी, क्या बात आहे. ओ हो हो ऋत्विक, हे बघा हवा काय सुटले, बा बा. मागणं गारेगार हवा आणि पुढनं झणझणीत गरमागरम कोंबडा गावठी. आईच्या गावात लयच भारी बेत झालाय राव. बायको कुडकुडल्या. रानभोजन बघा इकडं मातोश्रींची पण ती झालत आहे. ती बघा चिमणीच्या डोळ्यात चमक दिसते का, कोंबड्याची चमक आल्या. हे बघा ही सगळी गँग, क्या बात आहे. गाडीच्या लाईटामध्ये पडलेली ही पंगत, वा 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 वा. पहिला टोका उचलतो.
हे पोरांनो, सुरुवात करा तुम्ही.
आई शपथ, एक नंबर.
आहा, अडकान सुजली दाड सजनी रसा रसा हान ग, हानला लगेच सजनी ना. अरे बाबो, हे सगळं आहे असं बघा सातारच्या पाटणच्या खोऱ्यात काळगाव गाव आहे, त्याच्या घाटातनं वर आलं की पवनचक्की बहिरीचं मंदिर आहे बाजूला, तिथं हे सगळं नियोजन जंगलात चालू आहे. आहा, एकच नंबर.
काय चाललंय?
कढईमध्ये मसाला आहे. आता लगीन तर झाले, तर असं म्हणतात कढईत जेवलं की लग्नात पाऊस पडतो. आता लगीन ऑलरेडी झाले, पोराच्या लग्नात पाऊस पडला तर चालेल, हॉलवरती घालतो, पण ही टेस्ट सोडायची नाही. ते बघा पोरं बघा थंडीत कुडकुडतात कसे.
बरं वाटत आता, थंड थंड झाला हा, गरम गरम.
अरे आरामात बसा.
मामा, तिथे मी बसलोय, तिथे पाणी आहे.
पत्रावळी घे ना सोना.
अरे वही पॅन्ट.